नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी आपली राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि संयुक्त पूर्वपरीक्षेसाठी आपण लेक्चर सिरीज स्टार्ट केलेली आहे Ksagar पब्लिकेशनतर्फे. लेक्चर सिरीज पूर्णपणे मोफत आहे. रेकॉर्डेड बॅचेस तुम्हाला आपल्या Ksagar Career Academy ॲप्लिकेशनवरती मिळून जातील. तर इथं आपण ज्या पुस्तकामधून हे सेशन कंडक्ट करत आहोत, तर मी तुम्हाला क्विक रिव्हिजनसाठी एकोणतीसावी आवृत्ती ठोकळा याच्यातून तुम्ही क्विक रिव्हिजन करू शकता. दोन महिन्यांनी आहे आपली एक्झाम, दोनच महिने म्हणू शकतो आपण. याच्यामध्ये तुम्हाला थेरी प्लस क्वेश्चन मिळतात. दोन हजार तेवीसच्या पूर्वार्धातील अधिकृत आकडेवारी तुम्हाला इथं मिळत आहे. बिटवीन the lines प्रश्नांची परिपूर्ण तयारी तुमची इथं होत आहे आणि इथं तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टचे पाचशे प्लस क्वेश्चन मिळत आहेत. ठीक आहे, ओके. हे पुस्तक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती पण मिळून जाईल, प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे सुद्धा मिळेल, अमेझॉन फ्लिपकार्ट वरती पण मिळून जाईल. ठीक आहे, ओके. याच्या व्यतिरिक्त जे आपण हिस्ट्रीचे लेक्चर्स घेत आहोत, हिस्ट्रीसाठी मी तुम्हाला बुकलिस्ट सजेस्ट केली होती. जे विद्यार्थी दोन हजार पंचवीस साठी प्रिपरेशन करतायत त्यांनी डेफिनेटली रेफरन्स बुक आतापासून वाचायला चालू करा. तर तुमच्यासमोर भरपूर ऑप्शन आहेत, यापैकी कोणतेही रेफरन्स बुक तुम्ही घ्या, प्रत्येक सब्जेक्टचे ऍटलिस्ट दोन ते तीन रेफरन्स बुक तरी आपल्याकडे असले पाहिजे. ठीक आहे, ओके. चला तर आपण सेशनला स्टार्ट करूया. आपण बघत होतो सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण पुढचा पार्ट कंटिन्यू करतोय. पाठीमागचे पार्ट्स बघून घ्या. इस्लामी सुधारणा चळवळ. ठीक आहे, बघा ब्रिटिशांची सत्ता भारतामध्ये स्थापन झाल्यानंतर राज्यकर्ते म्हणून इस्लामी सत्तेचं महत्व नाहीसं झालं. ठीक आहे, बरोबर आहे, आपण हे बघितलेलं आहे. आता याच्यामुळे काय होऊ शकतं बघा, जे इस्लामी सत्तेचं महत्व नाहीसं झाल्यानंतर हे जे इस्लामी लोक आहेत ना, हे काय करणार, ब्रिटिश सत्तेचा द्वेष करणार, बरोबर. तसेच सनातन इस्लामी धार्मिक प्रथांना चिटकून राहिला. बघा सनातनी इस्लामी धार्मिक प्रथांना चिटकून राहिला तरीही मुस्लिम समाजात सुधारणा घडवून आणण्याचे काही प्रयत्न झालेले आपल्याला दिसतात. इथं आपण बघतोय इस्लामी सुधारणा चळवळी. क्वेश्चन आपल्याला येतात, आपण म्हणतो हा क्वेश्चन कुठून आला, कसा विचारला, पण आपण रॅन्डमली जे जे आपल्याला दिसतं, फॉर एक्झाम्पल ज्या ज्या प्रिव्हियस इयर मध्ये चळवळी विचारलेत तेवढाच आपण फोकस करतो, पण व्हॅल्यू ऍडिशन नवीन कंटेंट आपल्याला विचारलं जाऊ शकतं हे आपल्या लक्षात येत नाही. टिटू मीरची चळवळ. बघा टिटू मीर यांनी बंगालच्या ग्रामीण भागामध्ये इस्लाम धर्माचं मूळ तत्वज्ञान प्रसारित करण्यासाठी ही चळवळ सुरू केली. ठीक आहे, ओके, लक्षात घ्या ही चळवळ कुठं चालू झालेली आहे, बंगालमध्ये चालू झालेली आहे, ग्रामीण भागामध्ये चालू झालेली आहे. का चालू झालेली आहे, इस्लाम धर्माचं जे मूळ तत्वज्ञान आहे ना, तर हे मूळ तत्वज्ञान प्रसारित करण्यासाठी ही चळवळ चालू झालेली आहे. ठीक आहे, तसेच मुस्लिम शेतकऱ्यांच्या सह तत्कालीन ब्रिटिश राजसत्तेविरुद्ध बंड उभारलं. हिंदू जमीनदाराच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध मुस्लिम शेतकऱ्यांची संघटना निर्माण करून बंड करण्यास तयार केलं. ही त्या चळवळीची मुख्य कामं होती. आणि ही टिटू मीरची चळवळ याच्यावरती युपीएससी ला क्वेश्चन ऑलरेडी येऊन गेलेला आहे, लक्षात ठेवा.
इथं तुम्हाला विचारण्यासारखे तीन ते चार पॉइंट्स आहेत. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे तायुनी चळवळ. लक्षात घ्या, तायुनी चळवळ. तर वहानी चळवळीतून निर्माण झालेली चळवळ म्हणून ही चळवळ ओळखली जाते. ही चळवळ मौलाना करामत अली यांनी सुरू केली. लक्षात घ्या, ही चळवळ मौलाना करामत अली यांनी सुरू केली आणि त्या चळवळीतील लोक ब्रिटिशांना शत्रू मानून विरोध करीत होते, परंतु भारतीय प्रदेशाला शांत प्रदेश मानत होते आणि त्या दृष्टीने त्यांनी जागृती करण्याचा प्रयत्न झाला. लक्षात घ्या, वहानी चळवळीतून निर्माण झालेली ही चळवळ मौलाना, इथे काय विचारतील बघा तुम्हाला, तुम्हाला फक्त तायुनी चळवळ कोणी सुरू केली आणि ही इस्लामी सुधारणा चळवळ होती का, एवढे दोनच मुद्दे तुम्हाला माहित पाहिजेत, बाकी तुम्हाला इथं काहीही विचारलं जाणार नाही. ठीक आहे, ओके. म्हणजे तुम्हाला माहित पाहिजे की इस्लामी सुधारणा चळवळीमध्ये टिटू मिरची चळवळ, तायुनी चळवळ, फरियादी चळवळ. ठीक आहे, आता ही जी फरियादी चळवळ आहे ही सनातन मूल तत्ववाद्यांची चळवळ म्हणून ओळखली जाते. या चळवळीचा उद्देश काय होता? बंगाली मुस्लिम समाजातील अनिष्ट प्रथा नष्ट करणे, धार्मिक शुद्धी. इथं तुम्हाला उद्देश विचारला जाऊ शकतो. आणि ही चळवळ कशासाठी होती बघा, असे पॉइंट्स खूप विचारले जातात. बंगालमधील जमीनदाराच्या अन्यायाविरुद्ध मुस्लिम शेतकऱ्यांनी विरोध केला. विशेषतः तुम्हाला इथं बंगालचा उल्लेख सतत दिसून येईल, त्याच्यामुळे आपल्याला हा पार्ट व्यवस्थित करावा लागेल. पुढे आपण बंगालचा पण भाग बघतोय, बंगालमध्ये सुद्धा काय घडून आलं ते आपल्याला इथं बघायचं आहे. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट आपण पुढचा पार्ट कंटिन्यू करूया. ओके, चला पुढे जाऊया. अलीगड चळवळ, याच्यावरती ऑलरेडी क्वेश्चन येऊन गेलेले आहेत. तर मुस्लिम सुधारकांच्या मध्ये अग्रगण्य नावांच्या मध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं ते म्हणजे सर सय्यद अहमद खान. ठीक आहे, ते ब्रिटिश राजवटीमध्ये न्यायाधीश होते. निवृत्तीनंतर त्यांनी सामाजिक धार्मिक सुधारणा करण्याच्या उद्देशाने प्रथम मुस्लिम समाजामध्ये जागृती घडवून आणण्याचं ठरवलं. लक्षात घ्या, पहिला मुद्दा हा आहे की ते ब्रिटिश राजवटीमध्ये न्यायाधीश होते. ठीक आहे, ओके. दुसरा मुद्दा, त्यांनी काय केलं, निवृत्तीनंतर सामाजिक धार्मिक सुधारणा करण्यासाठी सन अठराशे सत्तर मध्ये तहजीब अल अखलक या वृत्तपत्रामधून लेख लिहून मुस्लिम समाजात सुधारणा करण्याचं कार्य सुरू केलं. ठीक आहे, ओके. धार्मिक आणि राजकीय उद्दिष्टांसाठी बघा, यातलं प्रत्येक सेंटेन्स आपल्यासाठी गरजेचं आहे. ठीक आहे, प्रत्येक सेंटेन्स. तर इथं हिंदू मुस्लिम ऐक्य ऐक्याचा पुरस्कार करणारे म्हणून यांना ओळखलं जातं, बरोबर. किंवा कशासाठी हिंदू मुस्लिम ऐक्य गरजेचं आहे? धार्मिक आणि राजकीय उद्दिष्टांसाठी. ओके. पाश्चात्य आधुनिक शिक्षणाचा स्वीकार करून मुस्लिम समाजाने आपला मागासलेपणा घालवून ब्रिटिश सत्तेशी जुळवून घ्यावं.
अशा मतांचे ते होते. चोवीस मे अठराशे पंच्याहत्तर रोजी त्यांनी अलीगड येथे इंग्रजी माध्यमाचे अलीगड स्कूल सुरू केले. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, इथं मी क्वेश्चन करते. अठराशे सत्याहत्तर मध्ये या शाळेचं रूपांतर मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजमध्ये करण्यात आलं. याच्यावरतीही याच्यावरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन येऊ शकतात. ठीक आहे. आणि या मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजचंच पुढं अलीगड, इथल्या डेट सगळ्या इम्पॉर्टंट आहेत बरं का, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीमध्ये रूपांतर करण्यात आलं. ठीक आहे. अलीगड चळवळीचा मुख्य उद्देश विचारला जाऊ शकतो आपल्याला, राष्ट्रीय सभेला विरोध करणे हाच होता असं कंटेंट आपल्याला मिळत नाही. लक्षात घ्या, अलीगड चळवळीचा मुख्य उद्देश काय होता तर राष्ट्रीय चळवळ जी आहे तर त्या राष्ट्रीय सभेला सॉरी राष्ट्रीय सभेला विरोध करणे आणि त्यांच्या मते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ब्रिटिश विरोधी आहे, त्याच्यामुळे राष्ट्रीय चळवळीपासून ते दूर झाले आणि पुढे याच अलीगड चळवळीने पाकिस्तान निर्मितीची बीजं रोवली. Very very important. Okay, चला म्हणजे काय माहिती का, अलीगड चळवळीवरती आतापर्यंत जेवढे पॉइंट्स विचारलेले आहेत, एकच मिनिट थांबा. चला तर डेट वगैरे आतापर्यंत विचारल्या होत्या, पण आता त्याच्या पुढचा पार्ट विचारला जाऊ शकतो हे आपल्याला इथं समजणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे देवबंद चळवळ. बघा, या पंथाची स्थापना अठराशे सदुसष्ट मध्ये मोहम्मद कासिम नानोवी आणि रशीद अहमद गंगोही यांनी केली. ओके, आता यांच्या मते काय, सर्व धर्म एक आहेत. ओके, इस्लामी धर्माच्या विरोधी नाहीत. लक्षात घ्या, या पंथाच्या अनुयायांनी शील आणि चारित्र्य याच्यावरती भर दिला. देवबंद चळवळीवरती ऑलरेडी क्वेश्चन आयोगाने विचारलेले आहेत, लक्षात घ्या. अरबी विद्वानाने या पंथाचं काम आपल्या हाती घेतलं आणि त्यांनी इंग्रजी भाषा व विज्ञान यांचा स्वीकार इस्लामी लोकांनी केला पाहिजे हे प्रतिपादन केलं. ठीक आहे, ओके. तर ही आहे देवबंद चळवळ. तुम्हाला स्थापना दिनांक आणि या लोकांची जी नावं आहेत ना, ही नावं फक्त लक्षात ठेवायची आहे, बाकी जास्त काही इथं टेन्शन घेण्यासारखं कंटेंट नाही. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे अहमदिया चळवळ. सन अठराशे एकोणऐंशी मध्ये मिर्झा गुलाम अहमद यांनी ही चळवळ सुरू केली. ही चळवळ सुरू करण्याचा मुख्य उद्देश काय होता? आर्य समाज आणि ख्रिश्चन मिशनरी यांनी सुरू केलेल्या धर्मांतराच्या कार्याला विरोध करणं. क्वेश्चन, तुम्ही युपीएससी प्रिलिम जरी देत असाल तरी तुम्हाला याचा डेफिनेटली उपयोग होईल. ठीक आहे, ओके. चला बघा, तर अहमदिया चळवळ कधी चालू झाली? अठराशे एकोणनव्वद मध्ये चालू झाली. कोणी चालू केली? मिर्झा गुलाम अहमद. ओके, आणि ही चळवळ सुरू करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आर्य समाज आणि ख्रिश्चन मिशनरी यांनी सुरू केलेल्या धर्मांतराच्या कार्याला विरोध करणे. तो स्वतःला इस्लामचा मसीहा समजत असे, लक्षात घ्या. आणि अहमदिया पंथाचे अनुयायी ब्राह्मो समाजाप्रमाणे मानवता हा एकच धर्म मानित होते. तुम्हाला ब्राह्मो समाजाबद्दल क्वेश्चन विचारताना सुद्धा हा पार्ट विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा. तर या चळवळीने मुस्लिम समाजाला आधुनिक शिक्षण देण्यासाठी शाळा महाविद्यालये सुरू केली आणि वरील प्रमाणे एकोणीसाव्या शतकात सुशिक्षित सुबद्ध भारतीयांनी देशाच्या निरनिराळ्या भागामध्ये वैयक्तिक किंवा संघटितरित्या सामाजिक पुनरुत्थानाचे व सामाजिक सुधारण्याचे कार्य हिरिरीने केलेले आपल्याला इथं दिसून येते. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला तर इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण किती चळवळी बघितल्या? आपण बघितली इथं टिटू मीरची चळवळ, तायुनी चळवळ, फरियादी चळवळ, अलीगड चळवळ, देवबंद चळवळ, अहमदिया चळवळ. ठीक आहे, ओके. तर इथं आपल्या मुस्लिम इस्लामी सुधारणा चळवळी संपतात, लक्षात घ्या, याच्या बाहेर एकही क्वेश्चन जात नाही. ठीक आहे, ओके. तर मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की याच्या बाहेर क्वेश्चन अजिबात जात नाही. एकच मिनिट थांबा.
चला बघा, तर या सगळ्या चळवळी आपल्याला इथे काय करायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, ओके. म्हणजे क्वेश्चन जरी आला तरी आपल्याला इथं आपले मार्क्स जाणार नाहीत आणि आपण म्हणणार पण नाही की अरे बाबा आउट ऑफ सिलेबस हा क्वेश्चन आयोगाने विचारलेला आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट पार्ट बघा, नेक्स्ट पार्ट आपण कंटिन्यू करतोय बंगाल. बंगालवरती क्वेश्चन खूप सारे असतात, लक्षात घ्या. बंगालवरती खूप सारे क्वेश्चन असतात. स्पेस स्पेशल बंगालचा भाग आयोगाकडून फोकस होतो, हे आपल्याला थोडंसं लक्षात ठेवायचं आहे. बघा, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये जर आपण बघितलं तर बंगालचा जो उल्लेख आहे वंगभूमी असा केला जातो. ठीक आहे, काय केला जातो? वंगभूमी. म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासामध्ये जर तुम्ही बघितलं तर बंगाल, पंजाब आणि महाराष्ट्र या तीन प्रांतांनी केलेली कामगिरी अत्यंत महत्त्वाची ठरली. लक्षात घ्या, बंगाल, पंजाब आणि महाराष्ट्र. ठीक आहे, ओके. बंगाल प्रांताच्या तरुण वर्गात भारताच्या स्वातंत्र्याची भावना निर्माण झाली. ठीक आहे, आणि या दृष्टीने बंगालमधील क्रांतिकारक, समाजसुधारक आणि विचारवंतांचं जे योगदान आहे ना, ते योगदान महत्त्वपूर्ण ठरतं. आता या सगळ्याच दृष्टीने बंगालमधील तरुण क्रांतिकारकांनी, विचारवंतांनी आणि समाजसुधारकांनी केलेली जागृती जी आहे ना, ती आधुनिक भारताच्या दृष्टीने महत्त्वाची ठरलेली दिसून येते. बंगालच्या धार्मिक, सामाजिक, वैचारिक जागृतीमध्ये क्रांतिकारकांचं जे योगदान आहे ना, तर ते योगदान सुद्धा काय झालेलं आहे इथं आपल्याला महत्त्वाचं ठरलेलं दिसून येतं. ठीक आहे, ओके. चला बघा, याच्यानंतर आपण पुढचा पार्ट कंटिन्यू करूया. या क्रांतिकारकांमध्ये भूपेंद्र दत्त, कल्पना दत्त, रासबिहारी बोस. जस्ट एक मिनिट थांबा.
ओके, बघा आता इथं आपण काय म्हणतोय माहिती का, बंगालचं धार्मिक सामाजिक वैचारिक जागृती आपण बोलतोय, बरोबर. तर बंगालच्या धार्मिक सामाजिक आणि वैचारिक जागृतीमध्ये क्रांतिकारकांचं योगदान महत्वाचं आहे. आपण काय म्हणतो, क्रांतिकारकांवरती क्वेश्चन आली, बरोबर, पण आपण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी नाही बघत. ठीक आहे, की हे तीन प्रांत जे आहेत ना, या तीन प्रांतांमधूनच आपल्याला कंटेंट विचारलं जातं हे आपल्या लक्षात येत नाही. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं, भूपेंद्र दत्त, कल्पना दत्त, रासबिहारी बोस, सूर्यसेन, प्रफुल्लचंद्र चाकी, अरविंद घोष, अंबिका चक्रवर्ती, बटुकेश्वर दत्त, प्रीतिलता वड्डेदार, उल्लासकर दत्त, बीना दास, खुदिराम बोस यावरील सर्व बंगाली क्रांतिकारकांनी काय केलं, हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी योगदान दिलं. ठीक आहे, आता इथे तुम्हाला असा नाही क्वेश्चन येऊ शकत की तुम्हाला क्रांतिकारकांची नावं देतील आणि विचारतील की यापैकी बंगाली क्रांतिकारक कोण होते. ठीक आहे, ओके, विचारू पण शकतात नाही पण. आता या स्वातंत्र्याच्या विचारातून सामाजिक आणि वैचारिक दृष्टीने बंगालमध्ये झालेले जे प्रबोधन आहे ते स्वतंत्र भारताच्या दृष्टीने मोलाचे ठरल्याचे दिसून येते. ठीक आहे, लक्षात घ्या. तर या स्वातंत्र्याच्या विचारातून सामाजिक आणि वैचारिक दृष्टीने जर आपण बघितलं तर बंगालमध्ये झालेलं जे प्रबोधन आहे ना, तर ते भारताच्या दृष्टीने मोलाचं दिसतं. ठीक आहे, ओके, चला आता बंगालमध्ये सामाजिक वैचारिक जागृती कोणत्या कारणामुळे झाली, याला म्हणतात व्हॅल्यू ॲडिशन. प्रिलियमचा पेपर जर मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचा सेट झाला तर अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर बंगालमध्ये समाज सुधारक, विचारवंत नेते, बंगालमधील तरुण क्रांतिकारक, रिझन बघा, बंगालमध्ये सामाजिक वैचारिक जागृती कोणत्या कारणामुळे झाली, तिथं बंगाली समाज सुधारक होते, विचारवंत होते, बंगालमधील तरुण क्रांतिकारक होते. आणि तिथं थर्ड रिझन तुम्हाला दिले, पाश्चात्य संस्कृतीचा संपर्क, शिक्षण व्यवस्था, ख्रिश्चन मिशनरी प्रसार माध्यमे, समाज परिवर्तन, आंतरराष्ट्रीय घटनांचा परिणाम आणि सामाजिक संस्थांचे प्रयत्न, या सगळ्या घटकांमुळे काय झालं, भारतात पर्यावरण पर्यायाने बंगालमध्ये वैचारिक जागृती आणि सामाजिक जागृती होऊ लागली. ठीक आहे, जस्ट एक मिनिट थांबा.
चला बघा, कंटिन्यू करूया पुढचा पार्ट आपण. तर इथं आपण बघतोय स्पेसिफिक आपण बंगालचा पार्ट बघतोय, बरोबर. तर बघा, तुम्ही युपीएससीचे जरी क्वेश्चन पेपर काढून बघितले तरी तुम्हाला तिथं बंगालचा पार्ट खूप जास्त फोकस केलेला दिसून येतो. ठीक आहे, हे मी तुम्हाला वारंवार सांगते. आता इथं आपण बघितले की इंग्रजी भाषा आणि इंग्रजी शिक्षण याच्यामुळे भारतात नवा विचार सुरू झाला आणि या विचाराला गतिमान करण्याचं काम कोणी केलं? बंगालमधल्या तरुण वर्गाने केलं. ठीक आहे, याच्यामधले हेनरी डेरोझिओ यांचं योगदान अत्यंत महत्वाचं आहे. आपण काय करतो माहिती का, आपण मधूनच हेनरी डेरोझिओ वाचतो, मग तिथं आपल्याला लक्षात येत नाही की अरे हेनरी डेरोझिओ कोण आहेत किंवा बंगालचा आणि यांचा काय संबंध आहे किंवा बंगालमध्ये सामाजिक वैचारिक जागृती कोणत्या कारणामुळे झाली वगैरे वगैरे. ठीक आहे, तर अशा प्रकारे अभ्यास केला तर फर्स्ट अटेम्प्ट मध्ये एक्झाम क्लिअर होते, लक्षात घ्या. हेनरी लुई विवियन डेरोझिओ याच्याबद्दल आपण बघूया थोडंसं. यंग बंगाल चळवळीवरती क्वेश्चन आला होता आला होता बऱ्याच एक्झाम मध्ये आला होता. तर अठरा एप्रिल अठराशे नऊ ते सव्वीस डिसेंबर अठराशे एकतीस आणि यंग बंगाल चळवळ हे आपल्याला इथे बघायचं आहे. तर बंगालच्या इतिहासामध्ये हेनरी डेरोझिओ या ब्रिटिश अध्यापकाने, हे कोण होते? एक ब्रिटिश अध्यापक होते. बंगालमध्ये केलेली प्रबोधनाची कामगिरी महत्वाची ठरते. हेनरी डेरोझिओने बंगालमध्ये यंग बंगाल चळवळ सुरू केली. बघा इथं पहिला क्वेश्चन तुम्हाला की बंगालमध्ये यंग यंग बंगाल चळवळ कोणी सुरू केली, त्याला यंग बंगाल चळवळीचा प्रणेता म्हटलं जातं. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं यंग बंगाल चळवळीचा प्रणेता. ठीक आहे, त्यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे नऊ रोजी वेस्ट बंगाल कलकत्ता येथे झाला, तर मृत्यू कॉलरा रोगाने वयाच्या बावीसाव्या वर्षी झाला. लक्षात घ्या, बावीसाव्या वर्षी म्हणजे खूप कमी एजमध्ये, तरी पण त्यांनी एवढं काम केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि बंगालच्या तरुण वर्गावर देशभक्तीचा प्रभाव, त्याच्यामध्ये त्यांनी काय काय केलं बघा, बंगालमध्ये प्रगतशील युवक निर्माण केले, देशभक्तीचा प्रभाव निर्माण केला, स्त्री शिक्षणासाठी प्रयत्न केले, आधुनिक बंगालच्या निर्मितीमध्ये हातभार लावला, देशभक्तीपर काव्यरचना करणारा तो पहिला राष्ट्रकवी होता, भारतीयांच्या प्रश्नाला वाचा फोडली, आधुनिक विचाराचे तरुण निर्माण होण्यास मदत केली, पुरोगामी विचारांचा तो पुरस्कर्ता होता. ठीक आहे, यंग बंगाल चळवळ आणि हेनरी लुई विवियन डेरोझिओ याच्यावरती जर क्वेश्चन आले तर आपले उत्तर अजिबात चुकले नाही पाहिजेत. हेनरी डेरोझिओने कलकत्त्यामधील हिंदू कॉलेजमध्ये इंग्रजी वाङ्मय व इतिहास या विषयाचे अध्यापक म्हणून काम केले. ईस्ट इंडिया नावाच्या दैनिकाचे संपादन केले, लक्षात ठेवा. त्याच्या अनुयायांना डेरोझियन्स किंवा तरुण बंगाल असं म्हटलं जातं. कलकत्त्यामधील हिंदू कॉलेजच्या तरुण विद्यार्थ्यांवर आपला प्रभाव टाकला. विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना सत्यासाठी जनन व मरण पत्करले पाहिजेत, सद्गुणांची जोपासना केली पाहिजे हे त्यांनी शिकवलं. सामाजिक, नैतिक, धार्मिक या विषयावर विद्यार्थ्यांनी खुली चर्चासत्रे निर्माण करावीत, आपले विचार प्रकट केले पाहिजेत असं सुद्धा इथं त्यांनी आपल्याला सांगितलेलं दिसून येतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया, नेक्स्ट पार्ट आपण कंटिन्यू करूया. बघा, तर हे झालं हेनरी लुईन डेरोझिओ बद्दल. आता आपल्याला बघायचं आहे पुढचे याचे पॉइंट्स. तर त्यांनी बघा हे आपण बघितलं, आदर्श आणि उत्तम शिक्षक होते, तरुणांना भरकटणाऱ्या गोष्टीची जाणीव करून दिली, सॉक्रेटिस प्रमाणे सत्याची बाजू घेतली, सगळ्यात जास्त महत्वाचं यंग बंगाल चळवळ. ठीक आहे, ओके. तरुणांच्यात सामाजिक जागृती निर्माण केली आणि हिंदू धर्मातील अनिष्ट प्रथांपासून जागृत करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या विचाराचा बंगाली तरुणांच्यावर चिरंतन प्रभाव राहिला. परिणामी बंगालमध्ये यंग बंगाल ही चळवळ उभी राहिली. ठीक आहे, ओके, लक्षात आलं. चला नेक्स्ट पार्ट आपण कंटिन्यू करूया. तर हेनरी डेरोझिओ अँग्लो इंडियन होते, लक्षात घ्या. आता अँग्लो इंडियन बद्दल आपल्याला माहिती, इंडियन पॉलिटीमध्ये आपण बघतो की अँग्लो इंडियन काय आहेत किंवा ती तरतूद जी आहे ती रद्द झालेली आहे वगैरे वगैरे. तर अठराशे अठ्ठावीस मध्ये त्यांनी यंग बंगाल आंदोलनाची स्थापना केली. यंग बंगाल आंदोलनाचे उद्देश इथं क्वेश्चन मार्क करा, विचारला जातो क्वेश्चन काय होते बाबा, यंग बंगाल जे आंदोलन होतं ना, तर त्या आंदोलनाचे उद्देश काय होते. याच्यामध्ये प्रेसची स्वतंत्रता याला एक नंबर द्या, भारतीयांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या याला दोन नंबर, तीन नंबर सरकारी नोकरी मिळवणे, चांगला पगार मिळवणे आणि चार नंबर जमीनदारांच्या अत्याचारापासून मुक्ती. ठीक आहे, तर हे चार मुख्य उद्देश होते यंग बंगाल आंदोलनाचे. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, जस्ट एक मिनिट थांबा. चला बघा, मेन्स प्रॅक्टिस क्वेश्चन मध्ये तुम्हाला हा क्वेश्चन आपण घेऊया पुढे जाऊन. यंग बंगाल आणि ब्राह्मो समाज विशेष संदर्भामध्ये सामाजिक धार्मिक सुधारणा आंदोलनाचं उत्थान आणि विकास क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो. याच्यामध्ये तुम्हाला या ब्राह्मो समाज आणि बंगाल आंदोलन जे आहे हे सगळं लिहावं लागेल, निष्कर्ष तुम्हाला लिहावे लागतील, अस्पृश्यता, पडदा पद्धती वगैरे वगैरे खूप छान छान क्वेश्चन विचारतात.
तर हेनरी डेरोझिओ यांनी स्थापन केलेल्या संस्था कोणत्या होत्या? Society for Education of General, Academic Association, Anglo Indian Hindu Association, Debating Club आणि बंगहित सभा. याला पण क्वेश्चन करा. सगळ्यात इम्पॉर्टंट तुम्हाला सदस्य विचारले जातात. यंग बंगालचे प्रमुख सदस्य कोण होते? जसे कृष्णा मलिक, कृष्णमोहन बॅनर्जी, गोविंदचंद्र मलिक, रामगोपाल घोष, रा राधात शिकरदार, माधवचंद्र मलिक, हराचंद्रा घोष, रामतनु लाहिरी, पियरीचंद्र मित्रा, दक्षिणिंगन मुखर्जी, सेबचंद्र देव आणि ताराचंद्र चक्रवर्ती. सगळे पर्सन याच्यामधले सगळे तुमच्यासाठी नवीनच आहेत, पण तुम्ही रिव्हिजन करा. ठीक आहे, ओके. नेक्स्ट आपण पुढे जाऊया. तर बंगालच्या इतिहासामध्ये जे हे ब्रिटिश अध्यापक होते त्यांनी जी जागृती निर्माण केली तर ही आधुनिक भारताच्या स्वातंत्र्याच्या दृष्टीने महत्वाची मानली जाते. बंगालमध्ये आज ज्या सामाजिक, धार्मिक, नैतिक चळवळी सुरू झाल्या त्याचं श्रेय डेरोझिओ यांनाच दिलं जातं. हेनरी डेरोझिओने देशभक्तीपर काव्यरचना निर्माण केल्या. त्यांना आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रकवी लक्षात ठेवा. त्यांनी स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाहाला मान्यता दिली, जुन्या चालीरीती, वाईट परंपरा हे सगळं आपल्याला क्वेश्चन आन्सर लिहिताना, आन्सर रायटिंग लिहिताना लिहावं लागतं. ठीक आहे, अशा प्रकारे यंग बंगाल आंदोलनामुळे भारतीयांचे आर्थिक सामाजिक प्रश्न जे आहेत व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट चव्हाट्यावर आले आणि शेतकऱ्यांच्या पिळवणुकीबद्दल त्यांनी आवाज उठवला. तर हेनरी डेरोजिओच्या सगळ्या कार्यामुळे बंगालमध्ये झालेले प्रबोधन हे आधुनिक भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीच्या दृष्टीने महत्वाचं ठरलं. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्या कार्याबद्दल खालील उद्गार काढतात. हेनरी डेरोझिओ म्हणजे आधुनिक सभ्यतेचे अग्रणी होते. आमच्या देशाचे असे जनक होते की ज्यांचे गुण आदर निर्माण करतात. ठीक आहे, तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी त्यांच्याबद्दल काढलेले जे उद्गार आहेत ते परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके, चला तर हा होता बंगालचा पार्ट फर्स्ट. पार्ट सेकंड आपण लवकरच अपलोड करूया. सेशन कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. काही सेशन आपण रेकॉर्डेड देतोय, काही सेशन आपण लाईव्ह घेतोय. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा की तुम्हाला लाईव्ह सेशन हवेत का तुम्हाला रेकॉर्डेड सेशन हवेत. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.